राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आणि तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्रीच्या खूप सारे शुभेच्छा आणि आपल्या सर्व आजींचे तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आहेत भरभरून. आणि आई जगदंबेचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो, तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहो, हीच आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि तुमच्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी नवीन नवीन रूपात तुम्हाला बघायला भेटतात. तर आज कुठली एक नवदुर्गा आहे ते नक्की तुम्ही बघा. आणि त्यांना आवड आहे आणि ते त्यांची आवड मी कुठंतरी परत जोपासते असं थोडंसं वाटतं मला. ज्या आजीला जी वेड आहे करण्याचं, नटण्याचं, काही कामं करण्याचं किंवा काही गोष्टी करण्याचं, तर त्या आजीला आपण नेहमी सांगतो की तू तुझं का करत राहा, थांबू नको. एक नवीन उमेद त्यांच्या मनामध्ये जागवतो आपण. आणि त्यांनाही वाटतं की ह्या वयात पण आम्ही असं छान दिसू शकतो का, असं रूप दिसू शकतं का, म्हणून आपण आपला हा नवदुर्गेचा आपल्या शोध वृद्धाश्रमातला दुर्गाचा प्रोग्राम म्हणा किंवा छोटासा एक प्रयत्न होता माझा की त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा. तर तुम्ही सगळ्यांनी खूप छान त्याला प्रतिसाद दिला, त्या आजींना खूप प्रेम केलं तुम्ही. तर आजही तसंच परतची एक आजी येणार आहे तुमच्या पुढं, तसंच तिला पण प्रेम द्या. <laughs> तिचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहतील. तर चला आता सगळ्यांना भेटू आपण. झालेली आहे सकाळची आपली पूजा. रोहितनी माळ वगैरे घातलेली आहे, पाणी घातलेलं आहे आपल्या घटाला आणि कडकण्या वगैरे रात्रीच केल्या होत्या, बांधल्यात वरती. काही नव्हतं म्हणून दोरी लावून असं आम्ही केलंय. मला हे असं बांधायला आवडतं खूप, म्हणजे देवीच्या वरती. तर मी असं बांधले. सकाळी वैष्णवी पूजा वगैरे सगळं केलेलं आहे, रांगोळी घातलेल्या आहेत. रामकृष्ण हरिवत्सलाजी.
रामकृष्ण हरी.
तर देवीसाठी जे मेथीची भाजी, फळं वगैरे असतात ना, तर आजचा नैवेद्य असतो जो आपण जोगवा मागतो ना, काय पाच घरं, तर तो जोगवा दळून आणतात लोक तुळजापूर भागामध्ये आणि दळून आणून त्याचे आज फळं करतात आणि त्या फळांवर हिरवी भाजी, ती फळं, कडकणी आणि काय तुम्हाला भात वगैरे ते घालतोच आपण, पण आज तिला फळाचा निवद असतो.
हो. हां. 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 हो. हां, हिरवी भाजी. हां. हां, बरोबर आहे. निवद असतो, खरं आहे.
हां, पण आपल्याकडे जोगवा मागायला काही इथं कुठं काही नव्हतं.
हां.
आपण आपल्याच घरातलं पीठ घेतले गव्हाचं आणि ज्वारीचं आणि त्याची फळं केलेत.
हां.
आता हे मेथीची भाजी, गवारीची भाजी, थोडी भेंडी, सपक वरण, साजूक तूप घालायचं वरी, भात, साखर थोडंसं आणि नैवेद्य दाखवायचा.
हां. हां. दाखवायचं.
हां, आणि उद्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा.
दाखवायचं उद्या पुरणपोळीचं, बरोबर आहे.
हां. <laughs> तर वैशूचा झालाय स्वयंपाक तिकडं. आमच्या वत्सलाजीकडे बघितलं ना की आपल्याला पण हसायला येतं. नेहमी हसत हसत कुठलंही काम असो, काही असो, ऐका ना वत्सलाजी, आनंदाने सगळं.
बरोबर आहे. आनंदाने करायचं. आज डोकं बिकं धुवून आले.
हा का?
हो.
तरुण झालाय माहिती का तुम्ही लोक, तरुण.
<laughs> हां.
<laughs> छान दिसतंय, मस्त मस्त.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
झाली का आंघोळ?
हो, आंघोळ झाली.
बर बर, छान छान, मस्त. हरिपाठ बर ठीक, जावा.
हरिपाठ झाला वाचून.
आज पाऊस पण आणि आबाळ पण जरा आहे, ऊन पडायला पाहिजे. काय मग आकाबाई काय चाललंय? झाली का आंघोळ?
झाले धुणं टाकले वाळायला.
झाली व्यवस्थित?
मग काय तर सकाळचं टाकलं म्हणजे हडकं ते पुन्हा थेंब आलं की मग टाकाय बी जागा राहत नाही वरती.
पाणी गळतं ना, गावनी ती पालिस्टर असल्यासारखे आहेत ना, त्याच्यातून पाणी गळतं.
मग काय तर. हा, मग काय तर किती बी पिळलं तरी ही होत नाही, पाणीच निघत नाही त्यातनं.
सगळं झालं बर नाही आता निघल. थोडंसं टाकले ना, अशा उभ्या गाऊन वाळा घालायच्या, अशा तुम्ही जमिनीवर आडव्या घातला ना ते पाणी तसं.
हा, नाही उभ्याच घातले ते, उभ्याच घातले म्हणजे पाणी नितळतंय ना असं खाली.
हां बरं बरं, हां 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 हां, जावा वरती. सगळ्याच झालं का?
हा.
हां ना. मंदाई झाली का आंघोळ? काय करतात कुमार मॅडम?
व्यवस्थित आंघोळ्या झाल्या सगळ्याचे झाले.
झाल्या सगळ्याच्या झाल्या?
आता एवढं तर आपल्याला झाले.
बर बर. पाणी खाली घातले ते जरा पुढे ढकल, हे बीट उकडायला टाकायच्यात.
हा टाकायचं बीट उघडायचे ते भात का काय घालायचं ते घालायचं.
हां हां, येत्याल.
जम
मावशीला सांगितलंय, मावशी येत्यालच आता.
हा येत.
हां येत्याल. पेपर आला, पेपर घेऊ. हे इकडं ड्रेनेज नाहीये. ड्रेनेज नसल्यामुळं काय होतं, आपला जो पाण्याचा साठवा आहे तो कुठं सोडता येत नाही. तर आपण इकडं केले आणि आम्ही काय केलं मग ह्याला वास यायला लागला म्हणून जरा हे व्हायला लागलं, तर मग आम्ही ह्याच्यामध्ये आता पावडर टाकतो. ग्रामपंचायतमधून घेऊन आलो आहे आम्ही, आणि त्याच्यामुळं वास येत नाही, कारण ड्रेनेज पाहिजे ना, तर इकडं ड्रेनेजची काही सोयच नाही आहे. मग आता काय करतो आम्ही, भिंतीवर वगैरे सगळीकडं असं पावडर टाकले आपण सगळीकडं, म्हणजे कुणालाच त्रास नाही व्हावा, आजूबाजूला पण त्रास नाही व्हावा, आपल्यालाही त्रास नाही व्हावा, म्हणून काय करणार आता. आणि ही जागा आहे, पण ते जागेवाले मालक खूप चांगले आहेत बिचारे, ते नाही काय म्हणत, असू द्या म्हणतात. आता काय करणार ताई, कुठं सोडायचं मग तुमचं आहे पाण्याचं तर बाबा. इकडं पण आपण स्वच्छ केलंय सगळीकडं. काय होतं, आपणच राहतो, आपल्या जवळचा आसपासचा परिसर आपणच स्वच्छ ठेवला पाहिजे. आपण राहतोय म्हणल्यावर सगळीकडं कचरा वगैरे कधीच फेकू देत नाही मी कुणाला, आपल्या आजी लोकांना. सगळीकडला मी असं कचरा एक एक कॅरीबॅग पडली तर मी उचलून घेऊन आपल्या इथं असं हे करायला लावते, जाळून टाकायला लावते ऊन पडल्यावर सगळं. आणि भाजीपाल्याचा कचरा ते ना आम्ही देतो जनावरं खातात म्हणून टाकून. काय करणार आहे उद्या दसऱ्याच्या सणादिवशी?
काय करायचं करायचं आपण तिकडे चपात्या वरण भात करायचा
बस
बस. आता रोजच खातो हाय का कमी आपल्याला? पोळ्या आहेत, अं, पुरी आहेत, अं, श्रीखंड आहे, आहे का नाही? नाही असं नाही, कोणाचं कोणाचं आहे ना, आपल्याला कमी नाही पडत. रोजचा आहे पदार्थ खायला. आणि नाही नसलं तरी आपण करून खातो का नाही?
नशीब आहे.
करून खाणारच.
आता मी काय वरी जात ना, वरी जाऊन या जरा, काय चाललंय बघून या. हा,
हा वर जाते मी.
तर आजचा आहे सहावा दिवस आणि बघा आमची ही सहावी नवदुर्गा. छकुले तुला लागल, तू खाली बस. हिला पण खेळा वाटतं जीव एवढा एवढा घेऊन. काय खेळायचंय तुला? खेळायचंय? बरं जा, जाऊ, जा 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 जा, नाही जाऊ द्या. सगळेजण दांडिया खेळतात, छकुलीला पण दांडिया खेळायच्यात. हा जा, घ्या हिला पण घ्या. हा तू इथंच उभा राहून खेळ, मध्ये फिरू नको, पडशील. एक दांडिया घेऊन बघितलं का किती येड आहे हिला. तर आजची आमच्या शोध वृद्धाश्रमातली मोना आजीला आम्ही म्हणजे खरंच काय माहित नाही, तिनं स्वतःहून म्हणली मावशीला आपल्या इथल्या, म्हणली की मला मी अशी कशी दिसते हे बघायचंय. तर घारे घारे डोळे आणि खूप छान असं सुंदर रूप दिसते मोना आजीचं. काय मोना आजी स्वतःहून तयार झाले ना तू?
मी आज खूप खुश आहे.
आ
आज खुश आहे मी फार.
खुश आहे?
हो,
म्हणजे तुला हे बघायचं होतं का तुझा रूप?
मला बघायचं होतं मी कशी दिसते.
काय आता काय सांगू तू कशी दिसते ती. हा खूप छान दिसते मोनाजी. मोनाजीनी स्वतःहून म्हणली की मला पण दुर्गेचं रूप घ्यायचंय आणि मला आज तयार करा. तर म्हटलं ठीक आहे, तिच्या स्वतःच्या ह्यानी म्हणल्यावर आपण का नाही करायचं. तर मग आज ती झालेली आहे इथली दुर्गा आणि सगळ्यांना भरभरून आशीर्वाद देते. आशीर्वाद म्हणावं, मोनाजीचा खूप सारा आशीर्वाद आहे सगळ्यांना. आणि छकुली बघा त्यांच्यामध्ये गडबडून जाईल का नाही, मगाचपासून बघते. नाही खेळायचंच आहे तिला. दांडियाचा कार्यक्रम, साड्या नेसल्यात सगळ्यांनी, वत्सला आजी बसल्यात, भामा आजीला नाही नेसता आली साडी, म्हणजे जमतच नाही तिला आता एवढ्यात. आपल्या सुंदर आजीनी पण साडी नेसली तिकडे बघा. अमृताचा चाललाय डान्स एकटीचाच बिचारीचा. बर बसणार का तू आता? बस
बस मला.
अक्का बघू, थांबा आता जरा, दांडिया थांबवा तुमच्या, थांबा जरा बघू कशी दिसते अक्का. छान दिसते अक्का, मस्त. होय अक्का, सगळेजण छान दिसताय तुम्ही. काय मस्त. पदर घेतल्यावर कशी दिसते अक्का बघू. मगाशी पदर घेऊन बसली होती. हा पदर घेऊन बसली होती. कलावती आजी बघा कशी दिसते. कलावती आजी, मंगल मावशी पण, कुमार मॅडम इकड्या
व्यवस्थित
इकड्या.
व्यवस्थित कार्यक्रम झालाय.
झाला
आज भंडल्याचा कार्यक्रम साह्य झालाय. भंडल्याला काहीतरी प्रसादाला द्या.
जावर उच उठाबर वैशाली ताई, पेढे घेऊन या सगळ्यांना, काय असेल ती घेऊन या.
हो का?
हम्म.
मी काय म्हणतो,
नाही नाही मी
हम्म.
भोपळीचं फुलबाई फुलं रंगेना, माळाच माळबाई माळ रंगेना, माळ्याने सांडली भिकवाडी, हुडकून दे पण सापडेना सापडेना. बोला म्हणतं एक भोपळ्याचे फुलबाई रंगे उगवलं खिरापतीला काय?
हे काय आहे तुझ्याकडे खिरापतीला?
तुम्ही ओळखायचं, तुम्ही ओळखायचं.
अ, कोणी ओळखायचं?
हा, मग ओळखायचं.
काहीतरी
मी आणणार पण तुम्ही ओळखायचं.
हा, ओळखायचं.
ओळखणार का?
काय पाहिजे तुला
हा.
हा,
किरापतीला सांग, आम्ही देणार.
बरं आता तू काय आणणार वैशाली? तू सांगू नको त्यांना खिरापत काय आणले ते.
आम्ही सांगणार नाही, तुम्ही ओळखायचं फक्त.
नाही नाही सांगत, वाखायचं.
हा हा.
आपण गाणं म्हटलं ना, खिरापतीला काय म्हटलं ना, त्यांनी त्यांचं ओळखायचं.
बर मोनाजी, त्रास नाही ना होणार? लय वेळ उभारू नको.
नाही, मी आज फार खुश आहे.
किरापतीला खाऊ दे बाबा, किरापतीला खाऊ दे वैशा काहीतरी.
आ
खुशीमध्ये मला काय त्रास नाही होत. मी आज खूप माझ्या मनाने सांगितलं का मला एकतरी दिवस व्हायचंच आहे तसं. सगळ्या करता तर मी का नको करू.
आनंद वाटला.
खुश होते मी आज फार. जिंदगीमध्ये पहिल्या वेळेस असं घेतलं मी सगळं देवीचं. मी आज फार खुश आहे.
छान. मंगल मावशी बघ तुझ्याकडे कशी बघते. तू खरंच घारे घारे डोळे आणि ते कशाला डोळ्यात पाणी आणते तू पण?
मी खुशी के आसू आहे वो.
खुशी के आंसू नहीं, खुशी के अ, मुस्कुराहट रहना चाहिए. आंसू को भूल दो.
हां, आज मी <laughs> सगळीकडे
अभी जिधर उधर पानी बह रहा है. हाँ.
आपलं आपलं नशीब, मॅडमच्या यांनी आपलं नशीब
खुश. हो
अरे बाबा, हे चालू होईल लेक्चर हिचं परत.
हो,
हा नाही, तू दुर्गा झालेली आहे.
नशीब असतं.
अजिबात नाही. तुला आनंद आहे ना?
मॅडम आपल्या खास आहेत ना, म्हणून ते कार्यक्रम होतात, तसं होत नाही.
मी आज खूप खुश आहे.
आता परतचे दोन चार जणी राहिल्यात, त्यांना सांगा कुणा कुणाला व्हायचंय. आकाबाई, व्हायचंय का तुला बी दुर्गा? बर.
पण मला गाणं येत नाही काय, आधी सांगितलं.
गाणं गावठी आई गावठी.
कोण गाणं म्हणतं इथं दुर्गा झाल्यावर?
येत नाही
मंदाईला व्हायचंय का दुर्गा? नाही. ज्याला व्हायचंय त्याला आम्ही बनवणार, बरोबर?
हो,
खुश राहा, आनंदी राहा, असंच राहा.
आज दोन तीन दिवसापासून म्हणते मला कोण करते की नाही, होते की नाही, मी होते की नाही. आज माझं मन खुश आहे.
पण का नाही करणार आम्ही?
पण सगळ्यांचा नंबर लागला ना, माझा कधी लागला?
अहो मग आणि ती त्याची त्याची खुशी असती, त्याची त्याची आवड असती, आवडी असते.
हो, मी म्हटलं सगळ्यांना होऊ द्या, मग मी नंतर सांगते.
आता तुम्हाला लागला ना, तुमचा लागला ना नंबर.
पण
माझा नंबर लागला आता मी.
उद्या कोणाच्या आहे कोणा, उद्या पण देवी कोण येतो देवी.
आता उद्या कोण आहे बघू आपण.
आपल्या मॅडम खाशे म्हणून सगळं होतं, दुसरं नाही कोणी
आता उद्या कुणाचा नंबर आहे काय माहिती.
उद्या काय होणार आहे?
करणार हे ध्यानात धरा.
हम्म, लय तुम्ही
हवस आहे मॅडमला, हा तसं होत नाही.
तुम्ही लय नटलाय, पण कसल्या भारी दिसताय तुम्ही.
हा, मग नटणारच, कार्यक्रम असल्यावर नटणारच, माग नाही सरणार, नटणार म्हणजे नटणारच.
पाय आपटून कसं करावं आणि काय नाही बाबा. नट बाई नट, मेहंदी वगैरे.
ते काही का असेना, पण कार्यक्रमाला आपलं साह्य व्हायचं, हजर व्हायचं.
चांगली साडी पण दिसते आहे. अगं बाई.
तर ही आहे शोध वृद्धाश्रमामधले ह्या टवाळक्या पोरींची सगळं धिंगामस्ती. आणि अं, खरंच अं, म्हणजे हे आनंदी राहतात, शिकलं पाहिजे बऱ्याचशा गोष्टी. छान आहेत सगळेजण, आनंदी राहा. असंच आई दुर्गेचे, आई अंबाबाईचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहो आणि सतत तुम्हाला सुख, आनंद, समृद्धी देवो. म्हणून आजी मला पण आशीर्वाद दे, आई जगदंबा सुखी ठेवो. बाई, एवढे मोठे मुलगे कशाला रडायचं?
अगले साल मिलेंगे अपन. मैं
दुर्गाचा आमच्या मुकुट पडला आमचा.
ते छान दिसते बरं का पण. आहे का नाही?
माता रानी हमें बहुत आशीर्वाद दो और आप भी खुश रहो.
सदा सदा सुखी रहो, सदा मेरी उम्र आपको लग जाए.
नहीं नहीं नहीं, मेरी उम्र बहुत हो गई है. आपकी उम्र बहुत बड़े, आप बहुत और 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 जीवो. आप जो मन में आए वो करो आनंद से.
आपके बच्चे, उनके बच्चे, आप सब संभालो और मैं भी पीछे हूँ आपके.
हम्म, बोला आई राजा उधे सदानंदीचा बोल भवानी माता की.